DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांना मोफत सहाय्यक उपकरणे वाटपासाठी तपासणी शिबिर. जनसामान्यांसाठी नेहमी उपलब्ध होणारे, नागरिकांच्या समस्यांसाठी कधी आणि कुठे धावून येणारे, जनतेच्या मनातील भावी नगरसेवक श्री निलेश बोराटे यांच्या सोशल फाउंडेशन तसेच लक्ष फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य व भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम यांच्या सहकार्याने दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांना मोफत सहाय्यक उपकरणे वाटपासाठी तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये चालण्याची काठी, ॲल्युमिनियम कुबड्या, 3 व 4 पायाची काठी, घडीचे वॉकर, गुडघ्याचा पट्टा, श्रवण यंत्र, फोल्डिंग व्हीलचेअर, चालण्याची काठी, कमोड व्हीलचेअर, कमोड खुर्ची, बुटातील सिलिकॉन कुशन, संपूर्ण पाठीचा पट्टा, मानेचा पट्टा, braille kit, smartphone, motorised tricycle, सुगम्य केन, 3 चाकी सायकल, सीपी चेअर इत्यादी उपकरणांचा समावेश आहे. या शिबिराचा लाभ घेण्यासाठी दिव्यांग लाभार्थी करिता आधार कार्ड झेरॉक्स, दिव्यांग प्रमाणपत्र, 40% वरील उत्पन्नाचा दाखला अथवा रेशन कार्ड झेरॉक्स, पुढील ID card Xerox, 40% वरील 2 पासपोर्ट साईज फोटो, इतर 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी आधार कार्ड झेरॉक्स, उत्पन्नाचा दाखला अथवा रेशन कार्ड झेरॉक्स आणि 2 पासपोर्ट साईज फोटो अशी कागदपत्रे लागतील. तपासणी शिबिर 20 एप्रिल रोजी सकाळी 10 ते 4 वाजेपर्यंत श्री निलेश बोराटे जनसंपर्क कार्यालय, देहू रस्ता, मोशी येथे पार पडणार आहे. या शिबिरासाठी रोशन भगवान मराठे, अध्यक्ष, लक्ष फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य यांचे विशेष सहकार्य लाभले असून परिसरातील जास्तीत जास्त दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांनी याचा लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. या शिबिराविषयी अधिक माहितीसाठी 7610787878 या दूरध्वनीवरती संपर्क साधावा.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.